श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आषाढी एकादशीला devshyni ekadshi म्हणतात आणि यावर्षी देवशयनी एकादशीला अनेक शुभयोग तयार झालेले आहेत, जे काही राशींच्या लोकांवर धनवृष्टी करतील. यावर्षी devshyni ekadshi 17 जुलै रोजी आहे आणि या दिवशी अनेक शुभयोग तयार होत आहेत. देवशयनी एकादशीमुळे देवांची झोप उडते आणि कोणतेही शुभ कार्य होत नाही. Ashadh शुक्ल एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू 4 महिने योगनिद्रात जातात, म्हणून या एकादशीला devshyni ekadshi म्हणतात. त्यानंतर कार्तिक शुक्ल एकादशीला म्हणजेच देवउठणी एकादशीला भगवान विष्णू जागे होतात आणि तुळशीचा विवाह करतात. यामुळे सर्व शुभ कार्य पुन्हा सुरू होतात. यावर्षी devshyni ekadshi बुधवार 17 जुलै रोजी आहे आणि या दिवशी अनेक शुभ योग तयार झालेले आहेत, त्यामुळे हा दिवस आणखीन खास बनलेला आहे. devshyni ekadshi दिवशी शुभयोग काय आहेत? यावर्षी देवशयनी एकादशीच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. या योगांची निर्मिती खूप शुभ असते. या शुभ योगांपैकी देवशयनी एकादशीचे व्रत पाळणे आणि भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केल्याने खूप आनंद आणि समृद्धी प्राप्त होते. तसेच या 4 शुभ राशींच्या लोकांना बंपर फायदे मिळतील. त्यातील पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांना करिअरमध्ये प्रगती होऊ शकते. तुम्हाला आर्थिक लाभ मिळेल. खर्चही वाढतील, पण तुम्ही या परिस्थितीला सामोरे जाल. सकारात्मक विचार ठेवा, फायदा नक्की होईल. दुसरी रास आहे वृषभ. devshyni ekadshi वृषभ राशीच्या लोकांसाठी खूपच फायदेशीर ठरणार आहे. तुमच्या आयुष्यात सकारात्मक दिवस सुरू होतील. सर्व जुन्या समस्या दूर होतील. तुमचे संबंध सुधारतील. नवीन संपर्क निर्माण होतील. तुम्हाला नवीन नोकरीची ऑफर मिळू शकते. इच्छित पद आणि पैसा मिळण्याची दाट शक्यता आहे. तिसरी रास आहे सिंह. सिंह राशीच्या लोकांना devshyni ekadshi लाभ देऊ शकते. राजकारणात सक्रिय लोकांसाठी काळ चांगला आहे. तुमचा प्रभाव वाढेल. व्यवसायही चांगला होईल. पैसे कमावण्याचे नवीन पर्याय समोर येतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल. त्यानंतरची रास आहे कन्या. कन्या राशीच्या लोकांनाही devshyni ekadshi महत्त्वपूर्ण लाभ देईल. तुम्हाला प्रगती मिळेल. प्रगतीच्या मार्गावर पुढे जाण्याच्या सुवर्ण संधी मिळतील. गुंतवणुकीतून लाभ होईल. नवीन नोकरी किंवा बढतीच्या शोधात असलेल्या लोकांना यश मिळेल.
तर स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.